आर्थिक पाहणी अहवालामध्ये काय आहे पाहूयात. राज्याचा विकास दर सात पूर्णांक सहा टक्के राहण्याचा अंदाज आर्थिक पाहणीमध्ये आर्थिक पाहणी अहवालात मांडलेला आहे. तर देशाच्या जीडीपीमध्ये राज्याचा तेरा पूर्णांक नऊ टक्के इतका वाटा आहे. राज्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये एक पूर्णांक नऊ टक्के वाढ होण्याची शक्यता वर्तवली आहे. उद्योग क्षेत्रामध्ये सात पूर्णांक सहा टक्के तर सेवा क्षेत्रात आठ पूर्णांक आठ टक्के वाढ होऊ शकते. स्थूल उत्पन्नामध्ये सेवा क्षेत्राचा सर्वाधिक वाटा आहे. चालू आर्थिक वर्षामध्ये उत्पन्न दहा पूर्णांक नऊ टक्क्याने वाढणार. दोन हजार तेवीस चोवीस वर्ष वार्षिक उत्पन्न चाळीस पूर्णांक चव्वेचाळीस लाख कोटी इतकं आहे. दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर आहे. राज्याच्या दरडोई उत्पन्नात नऊ पूर्णांक नऊ टक्के वाढ झाली आहे. तर कृषी क्षेत्रासाठी सतराशे कोटींची भरपाई झाली आहे.